माझा प्रिय शर्या, शर्या मित्रा, असा अचानकपणे तू निघून जाशील याची किंचित सुद्धा कल्पना आली नाही. पण तुझ्या शेवटच्या भेटीतील संवाद मात्र नक्कीच आठवतोय. काय रे शर्या, फुटायला लागलायस? <laughs> तू बी आता रामदेव बाबा झालास वाटतं. पण संजय, तू मात्र बारीक झालायस बरं का. अरे गेले चार महिने रामदेव बाबांच्या शिबिरासाठी धावपळ करतोय. शिबिराला ये म्हणून बोलला होतास, पण काय जमलंच नाही बघ. आज बँकेत काय काढलायस? शर्याची भेट बँकेच्या दारातच झाली होती. अरे माझा पार्टनर केण्या आला नाही काल साहिला. अरे मी काल नव्हतो, गोव्याला होतो, रात्रीचा आलोय. श्रीकांत काय म्हणतोय? चाललंय त्याचं निवांत. चार फॅक्टरीचा मालक आहेस लेका, आणि असल्या मोडक्या गाडीतून फिरतोस. घ्या की नवीन आता. अरे संजय, तुला काय नवीन सांगायला पाहिजे? माझ्या सगळ्या कर्जाला तूच जामीनदार आहेस ना मग. माझ्यावर किती कर्ज आहे तुला माहिती आहे ना? आता मात्र हे सगळं कमी झालं पाहिजे. चुकून मला काय झालं तर सगळी बोंबाबोंब होई. एक बी पार्टनर शाणा नाही, सगळा लोड माझ्यावर आहे. आता कुठे जरा गाडी रुळावर यायला लागली आहे. पार्टनर काय करतात का? नुसतं नावालाच. तसं करतात सगळं, पण प्रत्येक गोष्ट सांगायला लागते. पण संजय, तुला खरं सांगू का, नोकरीपेक्षा मालक म्हणून हेच बरं आहे बघ. मग गाडी किती बदलायची? हा मार्च होऊ दे, तूच घेऊन दे मग. परवाच बावड्यात रो हाऊस घेतलंय, एम I D सीला जायला बरं पडते. मग आता तरी हातावर पाणी घाल. घालतो एकदा, सारखं बोंबलतायस. दोन दिवसात बेळगावला जाणार आहे, आल्यावर आपण जेवण करू. तूच लिस्ट काढ आणि मित्रांना माझ्यातर्फे आमंत्रण दे. मला फक्त किती जण येणार आहेत तेवढं एक दिवस अगोदर सांग. शर्या हल्ली खूप कमी भेटायचा. त्याने व्याप वाढवून ठेवला होता. बँकेच्या कामानिमित्त कधीतरी अधूनमधून भेट व्हायची. तो मला नेहमी संजा म्हणायचा. खूप आपुलकी वाटायची. चांगली नोकरी सोडून त्याने स्वतःची फाउंड्री चालू केली होती. चांगली नोकरी सोडून स्वतःचा व्यवसाय सुरू करणं हे फार धाडसाचं होतं, पण पठ्ठ्यानं धाडस करून त्यातून यश मिळवून दाखवलं होतं. नेहमी भेटला की कामाशिवाय चर्चा नसायची. आज अचानक संध्याकाळी बँक मॅनेजरचा मला फोन आला. संजयराव, शरद अपराधान समजलं काय? डोक्यात स्फोट झाला. पुढे त्याच्या ॲक्सिडेंटचा संपूर्ण वृत्तांत समजला. जमेल तेवढ्या मित्रांना गोळा केलं. सगळे व्हायला रात्रीचे बारा वाजले होते. शर्याच्या बॉडीजवळील त्याच्या मुलीची टाहो फोडून रडणं आणि रडत रडत, काका बाबांना सांगा ना, माझ्याबरोबर बोलायला ते बोलतच नाही बघा माझ्याबरोबर. ह्या तिच्या मागणीनं मी बराच वेळ डोळ्यातील अश्रू थांबवले.
काय उत्तर देणार तो मी शऱ्याच्या चिमणीला? शऱ्याच्या मुलीनं केलेली मागणी मी कधीच पूर्ण करू शकणार नव्हतो हे मला माहीत होतं. पण तिचा आधार नक्कीच होईन असे शऱ्याकडे पाहून मी माझ्या मनाला समजावलं होतं. पोस्टमार्टम केलेल्या बॉडीमधून शऱ्याचा चेहरा मला सांगत होता, संजया, सगळ्या मित्रांना माझ्या बाराव्याला जेवायला बोलवण्याची जबाबदारी तुझी आहे. कुणालाही चुकवू नकोस. शऱ्यानं मात्र माझ्या शेवटच्या भेटीतील सगळ्या मित्रांना आमंत्रण देण्याचा हट्ट माझ्याकडून पूर्ण करून घेण्याचं ठरवलं होतं.